महाराष्ट्र राज्यातील सर्वच सरकारी कर्मचाऱ्यांच्या माहे फेब्रुवारी पेड इन मार्च वेतनबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण आणि मोठी आनंदाची बातमी आहे आणि याबाबत जी आर देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर पाहूया हा जी आर खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्यातील कर्मचाऱ्यांचे माहे फेब्रुवारी पेड इन मार्च वेतनाकरिता अनुदान वितरण करणे संदर्भात राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून अर्थसंकल्पित वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे सह सचिव उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून ब्रिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. लेखाशीर्ष निहाय वितरित करण्यात आलेले अनुदान व नियंत्रक अधिकारी याबाबतचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. तर सदरचा निधी हा सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात वित्त विभागाने ब्रिम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेल्या वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय, शासन परिपत्रक यामधील विहित सूचना व अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम एकोणावीसशे एकोणसाठमधील परिशिष्ट सव्वीसमधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुज्ञेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेतच घरबांधणी अग्रिम वितरित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच सदरचा निधी वितरित करताना वित्त विभागाकडून वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या नियमांचे पालन करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. या संदर्भातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करून देखील तुम्ही पाहू शकता.